नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. पैठणी साडीवर बोटनेकचा ब्लाऊज, तो पण पुढील हुकचा, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि सविस्तर माहितीमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साईज या ठिकाणी चौतीस आहे. चौतीसचा चौथा भाग करायचा आहे साडेआठ इंच, त्यामध्ये अडीच इंच मिळून अकराची घडी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर हाईट जेवढी आहे त्यामध्ये एक इंच मिळवायचे, म्हणजे हाईट आहे आपली साडे तेरा इंचाची, त्यामध्ये एक इंच मिळून साडे चौदा आणि पुढे आपण एक इंच वाढव घेत आहोत म्हणजे साडेपंधरा. अशा पद्धतीने मागील पुढील उंची या ठिकाणी आपण आखून आणि ती कट करून घ्यायची. तर पुढील उंची आहे साडेपंधरा, एक इंचाने ती जास्त घ्यायची आणि छत्तीसच्या पुढे गेले की दीड इंच जास्त घ्यायची. कट केला कपडा पलटी करायचा आहे. शोल्डर बघा, पुढील हुक असल्यामुळे आपण फक्त तीन इंच या ठिकाणी घ्यायचे, तीन इंचावर खून करायची. त्यानंतर आपली गळपट्टी अडीच आणि त्याच्या पुढे शिलाईसाठी दोन मी लाईन केल्या म्हणजे साडेसहापर्यंत आली. त्यानंतर पुढील गळा सात इंचाचा कंपल्सरी असतो, तो तुमच्या आवडीनुसार राहील. आणि फक्त या ठिकाणी अर्धा गोल करायचा आहे बघा, पाऊण इंचाच्या अंतरावरती अर्धा गोल करायचा आहे. मुंडा या ठिकाणी सहा इंचाचा घ्यायचा आहे कंपल्सरी, बत्तीस ते चौतीसपर्यंत. त्यानंतर दोन दोन इंच पुढे अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण मुंड्याचे आकार देण्यासाठी. पण इथे आपण चुकतोय, त्यामुळे काय होतंय पुढे आपल्याला अर्धा इंच जायचं असतं आतमध्ये तिरका. कुठे कुठे आपण चुका करू शकतो आणि कुठे आपला ब्लाऊज चुकतो तेही तुम्हाला प-, बघायला मिळेल. आता आतमध्ये अर्धा इंचानंतर आपण पुन्हा आकार देऊन घेतले अर्धा आणि पाऊणचा. मध्य करून घ्यायचा आहे गळ्यापासून खालपर्यंत. मध्यावरती आपण चार इंचावर खून करून घेतली, ठीक आहे. त्यानंतर आकार देण्यासाठी साडेतीन पुढे दीड, दीडच्या तिथे पण वरती, अ, दीडच इंच घ्यायचं आहे. आता प्रिन्स कटचा आकार देण्यासाठी मोंड्यातून नाही द्यायचा बघा, असा नाही द्यायचा, त्याच्यावरती पुन्हा अर्धा इंच आपल्याला जायचं आहे आणि इथून आकार आपण चालू करणार आहोत प्रिन्स कटचा. तुम्ही बघू शकता कधी कधी काय होतं आपण मोंड्यातून आकार देतो आणि मग तो चुकला जातो. बोटनेकसाठी फक्त आपण अर्धा इंच वरती जायचे, साध्यासाठी आपण मोंड्यामधूनच आकार घेतो. आता बघा या ठिकाणी आपलं आखून झालेलं आहे. त्यानंतर आता इथे आपण काय करायचं, शोल्डरची जी लाईन आहे ती कट करायची. त्यानंतर जो पुढील भाग आहे तो मागे घ्यायचा आहे, साधारणतः एक ते सव्वा इंचाचा. मुंड्याचा आकार या ठिकाणी पहिला कट करून घेतला आणि त्यानंतर या ठिकाणी आपण खास देणार आहोत, म्हणजे अशा पद्धतीने इथे आपल्याला समजेल की आपल्याला किती पाहिजे अंतर, सव्वा चार इंच ते साडेचार इंच आपलं हे अंतर आलं पाहिजे. त्यामुळे काय होतं, आपला ब्लाऊज खेचला जात नाही, ओढला जात नाही आणि पॅक होत नाही पाठीमागच्या बाजूने. मागचा गळा साडेदहा इंचाचा चौकोन करायचा आहे, पुन्हा साडेतीन इंचावर एक लाईन, खाली दीड इंचावर पुन्हा एक लाईन. त्यानंतर इथे गळ्याचा आकार आणि खालच्या ज्या चौकोनला आहे तिथे आपण अर्धा गोल आकार देणार आहोत चौकोनच्या आतमधून.
तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सुंदर दिसतो. पैठणी साडीवर आपण हा ट्राय करत आहोत. खास हा व्हिडिओ आहे अक्षय तृतीयासाठी, नक्की ट्राय करा. स्पेशल आहे व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओ बघत चला, ट्राय करा. नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचे विसरू नका. माझ्या अशा छान छान सोपसोप्या व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करत चला. तर तुम्ही बघू शकता आपला मागील भाग या पद्धतीने तयार झालेला आहे. अगदी कोणालाही जमेल एवढी सोपी पद्धत आहे. पुढील हुकचं म्हटलं की तीन इंचाचा टाकायचं आहे आणि पाठीमागे काय करायचं आहे, सव्वा चार ते साडेचार इंच घ्यायचं आहे आणि या ठिकाणी गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर दुसराही मोंडाचा आकार कट करून घेतला. त्यानंतर इथे आता कट करायचं आहे मधोमध आपण हुकसाठी. तर अशा पद्धतीने आपली कटिंग झालेली आहे. बाहीची कटिंग, छातीचा चौथा भाग किती, साडेआठ इंच घ साडेआठ इंचाची घडी घेतली. त्यानंतर साडे अकराची उंची घेतली. त्यानंतर त्यातून अडीच इंच वजा करून नऊ कडेला घेतली. तिरकी लाईन दोन वर खून केली. मधोमध आपण पाऊण इंचावर या ठिकाणी फुगीर आकार द्यायचा आहे. तर या ठिकाणी दंडघेर पाच, त्याच्या पुढे दोन इंच केले आपण आणि तिरकी लाईन या ठिकाणी देऊन घ्यायची. बघा साडेआठ इंचाची घडी घेतली, जेवढी हाईट आहे त्याच्यातून अडीच इंच वजा करायचे, ते कडेला घ्यायचे, एक तिरकी लाईन. त्यानंतर दोन इंचावरती आपण खून करून मधोमध आपण पाऊण इंचाचा आकार फुगीर देऊन घ्यायचा आणि बाही या ठिकाणी आपली कट करून घ्यायची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ही बाही इतकी छान बसते फिटिंगला, कुठेही चून आणि फुगा येत नाही आणि एकदम मस्त अशी बाही आपली बनली जाते. बाही कटिंग झाली. त्यानंतर बंद बाजू आहे मागील, तर बंद बाजूच आपली मागील कटिंगसाठी या ठिकाणी आली पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण कट करून घ्यायचं आहे. सविस्तर माहितीमध्ये बोटनेकचा ब्लाऊज चौतीस साईज आपण बघत आहोत, परफेक्ट मापासोबत, कुठेही तुमचा ब्लाऊज चुकणार नाही तुम्ही जर ही पद्धत वापरली. बोटनेक ब्लाऊज म्हणजे अतिशय सुंदर दिसतो आणि सोपा पण असतो, फक्त त्यामध्ये काही ट्रिक्स असतात त्या तुम्हाला वापरायच्या असतात. तर या ठिकाणी आपण कप्सचा वापर करणार आहोत. चौतीस साईजसाठी चौतीसच या ठिकाणी मी घेतलेली आहे, त्यामुळे मला डबलचं अस्तर या ठिकाणी लागले, मी ते शिलाई करून घेतलं एकमेकाला अगोदर. त्यानंतर एकमेकावरती ठेवून आपण या ठिकाणी आकार पुन्हा कट करून घ्यायचा आहे. बघा डबल अस्तर वापरायचं आहे, एकदा कपड्याला जोडायचं आहे आणि दुसरं अस्तर तसंच त्यावरती ठेवून घ्यायचं आहे. जो प्रिन्स कटचा आकार आहे तो या ठिकाणी आपण कट करून घेतला आणि पुन्हा तो आपल्याला या ठिकाणी जोडायचा आहे. जोडण्यापूर्वी अस्तरचा जो कपडा आहे, कपडा आणि अस्तर त्याला पुन्हा आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत, म्हणजे पार्ट जोडताना अडचण येत नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण शिलाई करून घ्यायची. आता बघा जोडण्याची पद्धत खूप सोपी आहे. जेव्हा तुमची उजवी बाजू असेल तेव्हा तुमचा भाग कोणता पाहिजे, वरचा भाग पाहिजे जोडण्यासाठी. साईड पट्टीसारखा भाग वरती पाहिजे, खाली सुईचा भाग पाहिजे. वरती पाऊण इंचाची शिलाई, मधोमध अर्ध्या इंचाची शिलाई आणि खालीही पण पाऊण इंचाची शिलाई. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला डबलची शिलाई देऊन घ्यायची आणि या ठिकाणी आकार प्रिन्स कटचा शिलाई करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता नॉर्मल थोडंसं वाढव झालेला कपडा मी या ठिकाणी कट केला आहे. कपसारखा आकार या ठिकाणी फुगला जातो. इथे पाऊण इंचाच्या अंतरावरती खोल करून घेतलाय. आता डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची.
खाली पाऊण इंचाची शिलाई, त्यानंतर मधोमध अर्ध्या इंचाची शिलाई, त्यानंतर इथे पण आपण देणार आहोत पाऊण इंचाची शिलाई. म्हणजे काय होतं, पाऊण पाऊण खाली असतो आणि मध्ये अर्धा असतो, मग त्यामुळे काय होतं, तो फुगा छान असा फुगला जातो. बघू शकता, म्हणजे कप्स लावायची पण गरज नाही, पण चौतीसपर्यंत कप्स टाकतच चला प्रिन्स कटसाठी कंपल्सरी, म्हणजे फिनिशिंग छान येते. जसं आपण अस्तर आणि कपडा जोडला तसाच आता हा अस्तरचा एक भाग राहिलेला आहे, तोही या ठिकाणी आपण जोडून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण डबलची शिलाई देणार आहोत. तर बघा दोन्हीही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. कमी वेळेत होणारा अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही कोणत्याही सणावारासाठी, लग्न समारंभासाठी कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता. सिल्क असो या काठपदर असो या वर्कची साडी असो, तुम्ही नक्की ट्राय करा. हा बोटनेकचा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो, दिसायलाही छान आहे आणि अगदी मस्तच असा हा आपला बनला जातो. कप्स लावण्याची पद्धत सर्वात सोपी, खाली पाच बोटाचं अंतर, इथे दोन बोटाचं अंतर आणि फक्त कप्स खाली थोडासा प्रेस करून त्यावरती शिलाई करून घेतली. टेप लावायची पण गरज नाही, तुम्ही ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. फक्त पाच इंचाचं अंतर म्हणजे पाच बोटाचं सॉरी खाली अंतर ठेवायचे आणि जो आपला याचा बाजूचा हुकचा बाजूचा भाग आहे तिथे दोन बोटाचं अंतर ठेवायचं आहे. प्रेस करून त्यावरती शिलाई करून त्यावरती कपडा ठेवला आहे आणि या ठिकाणी आपण शिलाई करून घेतली. अगदीच सोप्या पद्धतीमध्ये हा कप्स लागला जातो. नॉर्मल थोडं सारखं करून घ्यायचं आहे खालच्या बाजूला व्यवस्थित या ठिकाणी आपण केले. आता बघा दुसरी बाजू पाच बोटं, दोन बोटं, बस दोन बोटं आणि खाली पाच बोटं, फक्त प्रेस करायचे आणि त्यावरती शिलाई करायची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप परफेक्ट असा हा कप्स आपला बसला जातो. त्यानंतर त्यावरती पुन्हा आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे शिलाई. अगदी कमी वेळेत होणारा हा ब्लाऊज आहे. थोडासा खालचा भाग बघा एकसारखा करून घ्यायचा आहे, म्हणजे तो काय होतो खालीवर होत नाही. त्यानंतर इथे क्रॉस पट्टी न लावता सरळचीच पट्टी आपण घेणार आहोत चार इंचाची आणि त्याची करायची डबलची, म्हणजे ती होईल दोन इंचाची. बरोबर चार इंच डबल दोनची झाली. आता प्रिन्स कटचा आकार आहे तिथे चून घेतली आपण साधारणतः अर्ध्या इंचाची. त्यानंतर तिरकी कातर समोर आपण क्रॉस पट्टीच म्हणायची त्याला, दापटीप देऊन वरती एक शिलाई तिरक्यामध्ये देऊन घेतली. दोन्ही पण बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, पुन्हा बघा जिथे आपला प्रिन्स कटचा आकार आहे तिथे चून घेतली अर्धा इंचाची, त्यानंतर तिरकी कातर समोर पट्टी घेऊन दापटीप आणि इथे आपण देणार आहोत क्रॉसमध्ये शिलाई.
दोन्ही बाजू समोरासमोर ठेवायचे, चेक करायचे. त्यानंतर इथे व्हीची पट्टी आणि आपली आईची पट्टी बघायची. तर इथे आपली आहे याची काचची पट्टी. तर एकेरीच कपडा घेतला, दीड इंचाची पट्टी. त्यानंतर शिलाई खाली दुमडून घेतले, तिरकी कातर समोर पट्टी घेऊन दापटी, पुन्हा इथे थोडंसं दुमडलंय आणि आतल्या बाजूला आपण पुन्हा पाऊण इंचाच्या अंतरावरती शिलाई देणार आहोत. ही झाली आपली काचपट्टी, आपण हुक जिकडनं लावतो ती पट्टी. आणि व्हीची पट्टी म्हटलं की आपल्याला आता इथे इथे पण मी साधारणतः दीड इंचाची जी पट्टी आहे अस्तरची ती घेतली आणि अस्तर आणि कपडा या ठिकाणी शिलाई करून घेतला. इथे थोडंसं दुमडलंय, आतली बाजू घ्यायची आणि साधारणतः बघा अर्ध्या इंचालाही कमी माझी शिलाई आहे. इथे ती शिलाई करून घेतल्यानंतर पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे, त्यावरती शिलाई आणि शिलाईच्या पट्टीवरच आता ही पट्टी आपली आली पाहिजे. व्हीचे आकार या ठिकाणी आपल्याला द्यायचे आहे. व्हीचे आकार आता तुम्ही किती देशाल, तुम्ही सहा द्या, सात द्या, काय हरकत नाही. अंतर जे आहे ना ते फक्त एक ते दीडचं अंतर राहिलं पाहिजे मधोमध. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण व्हीचे आकार देणार आहोत. व्हीचे आकार या ठिकाणी आपण देऊन झालेले आहे. आता पुन्हा आपण समोरासमोर दोन्हीही बाजू ठेवायचे आहे, व्हीची आणि काचची. अशा पद्धतीने बघा आता कोणती बाजू जास्त झाली, काचपट्टीची, ती पुन्हा आपण शिलाई करून घेतली आखून आणि मग कट केलं. या ठिकाणी व्यवस्थित आहे, एकसारखा गळाही बघू शकता. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, मागचा भाग घ्यायचा आहे आणि गळ्याचा जो आकार आहे त्या आकारानुसार आपण गोल राऊंडला शिलाई करणार आहोत. तर बघा किती सोपी पद्धत आहे, अगदी कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची पण गरज येत नाही आणि त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. एकदम थोडं करत करत ही शिलाई आपण देणार आहोत. या ठिकाणी आपली शिलाई झालेली आहे. आता आपल्याला काय करायचे, तिरकी कातर देऊन पुन्हा आपल्याला अस्तरचा कपडा समोर घेऊन त्यावरती दाबटीप आणि पूर्ण आतमध्ये लोटायचं आहे. म्हणजे काय होतं, जो गळ्याचा फिनिशिंग आहे तो जात नाही आणि एकदम छान अशी इथे फिनिशिंग येते आपली. शिलाई झाली, त्यानंतर तिरकी कातर. आता बघा शिलाई झाल्यानंतर थोडासा कपडा, तिरकी कातर झाल्यानंतर थोडासा कपडा कट केला आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला दुमडायचं असेल तेव्हा तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा. क्रॉस जी आपण आपण काय म्हणतो तिरकी कातर देतो आणि त्यानंतर थोडंसं कपडा पुन्हा कट करायचा, म्हणजे दुमडण्यास तो सोपा जातो. जर तुम्ही फक्त तिरकी कातर नाही दिली किंवा मग कपडा कट नाही केला तर ती फिनिशिंग गळ्याची येत नाही आणि गळा वेगळाच बनला जातो. पूर्ण अस्तर आतमध्ये घेऊन आता आपण त्यावरती पुन्हा एक शिलाई या ठिकाणी देणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला गळा किती सुंदर या ठिकाणी तयार झालेला आहे आणि मस्तच फिनिशिंगमध्ये या ठिकाणी दिसतोय. तर बघू शकता आता वरच्या बाजूलाही लगेच आपण शिलाई करून घेणार आहोत. कडेलाही शिलाई, खालच्या बाजूलाही लगेच शिलाई करून घ्यायची. तर अशा पद्धतीने बाकीचा कपडा जो आहे वाढव झालेला तो जागेवर लगेच कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण देणार आहोत कमरेचे टक्स. साधारणतः तीन ते साडेतीन इंचाचे टक्स पुष्कळ होतात. आता कमरपट्टी साधारणतः दीड इंचाची सुईच्या बाजूने लावायची. त्यानंतर तिरकी कातर, समोर कमरपट्टी घेऊन दाबटीप आणि तशीच आतमध्ये पूर्ण दुमडून त्यावरती मोठ्या नंबरची शिलाई, म्हणजे इथे हात शिलाई करायची आणि ही शिलाई आपण काढायची असते. शोल्डर जोडूया, त्यापूर्वी चेक करून घेऊया बरोबर आहे की नाही. बरोबर आहे. आता ही उजवी बाजू म्हटली की वरची बाजू येईल, खालची बाजू कमरेच्या बाजूने आपल्याला सारखी पाहिजे, एकसारखी, ती ठेवून मग वरती आपण शिलाई चालू करायची. आता दोन्ही शोल्डर जोडून झाल्यानंतर मुंड्याचा जो आकार आहे तो आपण थोडंसं या ठिकाणी खोल करून घेतला आहे बघा, आणि मागचा पण थोडासाच अंतरावरती हा पुन्हा खोल केला आहे. मग याने काय होतं, शोल्डर उतरत नाही, बगले तंग होत नाही, ब्लाऊज ओढला जात नाही आणि छान असा फिनिशिंगमध्ये बसतो. या ठिकाणी पुन्हा थोडासा राऊंडमध्ये आकार देऊन घेतला आहे पुढच्या आणि मागच्या भागाला. तर तुम्ही बघू शकता दोन्ही बाजू सेम ह्याच पद्धतीने आपल्याला शोल्डर जोडायचे आहे. दोन्ही बाजू आपण एकमेकाला लावून बघितल्या आहे. कुठे कमी जास्तपणा असेल तर दोन्ही बाजूचा आपल्याला सारखाच कट करायचा आहे, नाहीतर मग एक जास्त एक कमी होऊन जाते.
शोल्डर जोडून झाले. आता मधोमध आपण टाचन लावून घेऊया इथे, म्हणजे काय होईल, कडेचा जो भाग आहे तो आपल्याला कट करायला लक्षात येईल अशा पद्धतीने. जर हा भाग तुम्ही कट नाही केला तर तिथे फुगा येतो आणि फिनिशिंग चुकली जाते, त्यामुळे थोडासा कपडा आपल्याला साईडचा कट करायचा असतो, खूप जास्त नाही पण थोडासा. शोल्डर जोडून झाले. आता बाही तयार करायची आपल्याला. बाहीचा कपडा आहे बघा हा, सुईचा भाग खाली ठेवला, त्यावरती अस्तरचा भाग ठेवायचा आहे आणि जसा गळ्याचा सॉरी जसा आपल्या शिलाईचा जो अंतर आहे साधारणतः अर्ध्या इंचाला एक रेष कमी ती शिलाई या ठिकाणी देऊन घ्यायची. त्यानंतर पुन्हा तिरकी कातर, समोर अस अस्तरचा जो कपडा आहे तो घेऊन त्यावरती पुन्हा द्यायची दापटीप, पुन्हा पूर्ण प्लेन करून त्यावरती पुन्हा एक शिलाई. तर अशा पद्धतीने दोन्ही बाह्या आपल्याला तयार करायच्या आहे अगदी छान आणि सोप्या पद्धतीमध्ये. वरच्या बाजूला लगेच शिलाई. दोन्ही बाह्या आपल्या तयार आहे. आता आपल्याला जोडायच्या आहे बघा. जी पुढील बाजू म्हटली खोल, मागील बाजू म्हटली की फुगीर, फक्त लक्षात ठेवा. खाली कपडा सुईचाच हवा आहे, त्यावरती अस्तरचा उलटा कपडा ठेवायचा आहे. साधारणतः इथे अर्धा इंचाला एक रेष कमी अशी शिलाई आहे, ती शिलाई आपण पूर्ण शेवटपर्यंत एकसारखीच दिली पाहिजे. बाही जोडून झालेली आहे. दुसरी बाही पण सेम ह्याच पद्धतीने आपल्याला जोडायची आहे. आता जी बाजू आहे फुगीर ती मागील आहे, दुसरी बाही पण सेम त्याच पद्धतीने. आता इकडली बाजू म्हटली की डावी पकडायची, डावी बाजू म्हटली की मागील, उजवी म्हटली की पुढील, असं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. फिटिंग करूया साडेआठवरती आणि इथे आपण सव्वा सातवरती. इथे खुणा करून घ्यायच्या आहे, खालच्या वरच्या बाजूला एकावर एक ठेवायचे आहे. जर नाही आल्या तर मग मागे पुढे करत मध्य पकडायचं आहे आणि नाही आलं तर मग नाही केलं तरी चालेल. अशा पद्धतीने बघा आता काय केलं आहे आपण, सुईच्या बाजूने शिलाई केल्या, आतल्या बाजूनी सॉरी आतल्या बाजूने शिलाई केली, सुईच्या बाजूने पण आपण या ठिकाणी एक शिलाई केली आणि जो उरलेला कपडा आहे तो आपण या ठिकाणी जागेवर लगेच कट करून टाकायचा आहे. बरोबर एकावर एक ठेवून तुम्ही क बघू शकता. जर नाही आलं, मध्ये जास्त गॅप वाटला, तुम्ही आहे तेच अंतर आपलं वापरू शकता.
तर अशा पद्धतीने आता फिटिंग आपली मेन आहे आतली ती करायची. बघा खडूच्या ज्या खुणा आहे त्याचा मध्य केला आहे आणि या ठिकाणी आपण ज्या खुणा खुणा जिथे केलं तिथे सहा, इथे पाच इंच, दोन ठिकाणी दोन खुणा करून त्यावरती आपण देणार आहोत एक शिलाई. दोन्ही पण बाजू सेम ह्याच पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची आहे. आता इथे पायपिंग करायची आहे तर आपण तिरक्यामध्येच कपडा घेणार आहोत पायपिंगसाठी. तिरक्या तिरक्यामध्ये पट्टी कट केल्यामुळं काय होतं, जी पायपिंगची पट्टी आहे ती छान अशी बसली जाते, ओढायची नाही, एकदम सैलमध्येच ठेवायची. डबलची पट्टी, त्यावरती दापटी, एकदम सैलमध्ये आपण ही पट्टी जोडून घ्यायची. बघा ओढायची नाही, जर ओढली तर गळ्याचा जो आकार आहे तो आपला चुकला जातो. कधी पण तुम्ही कोणतीही पायपिंग करू द्या, कोणताही गोट करू द्या, तुम्ही पट्टी एकदम मागे ढकलत चालायचे, म्हणजे काय होतं ओढली जात नाही, कुठे चून येत नाही, व्यवस्थित अशी ही फिनिशिंग येते आपली. इथे थोडंसं आपल्याला कट करायचं आहे आणि इथे पुन्हा शिलाई करून घ्यायची. त्यानंतर जिथे वाढव झालेला कपडा आहे बघा तिथे आपण तिरकी कातर देणार आहोत. आता पूर्ण प्लेन करून फक्त नॉर्मल थोडंसं दिसेल असं आपण हा कपडा ठेवला आहे आणि त्यावरती पूर्ण प्लेन करून आपण या ठिकाणी देणार आहोत शिलाई. तर अशा पद्धतीने आपला सुंदर छान पैठणीवरचा बोटनेकचा ब्लाऊज या ठिकाणी तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा.